नमस्कार मित्रांनो, आणि तुम्ही कसे आहात? आणि तुम्ही मजेतच असणार आणि आम्ही पण मजेत आहोत. आज पोळा आहे. आज पोळा असल्यामुळे आज थोडं बिझी होतो आम्ही, तर तुम्हाला आज व्हिडिओ आमचा तुमच्यापर्यंत पोहोचला नाही. तर आज आम्ही एक व्हिडिओ बनवत आहे आणि काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. तर तुमच्यासाठी आज मी काय आणलेलं आहे ते तुम्हाला मी सांगतो आज. तर आजची तुम्हाला मी माझी एक गोष्ट सांगणार आहे मित्रांनो, पण ते स्वतःच्या आपल्यावरच आधारित आहे. तर ती गोष्ट कशी आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे फुलाचा खरा गंध. तर फुलाचा खरा गंध. एका गावात माधव नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं घर लहानसं होतं. शेती बऱ्याचदा नापीक, शेती त्याची बरेचदा नापीक, पण तरी तो नेहमी आनंदी असायचा. गावातल्या श्रीमंत लोकांना याचं नेहमी आश्चर्य वाटायचं. काय वाचाय, कारण काय असेल?